आपण पावसाळ्यामध्ये भाजी रुजवतो, म्हणजे भेंडे, दोडके, दुधी, पडवल जे काय रुजवायचं ते रुजवतो. मिरग चालू व्हायच्या आधी आपण असं आलं भाजून घेतो, त्यामध्ये आपण बिया टाकतो. पण आता मिरगची कसली वाट बघताय, आधीच पाऊस आलाय आणि सर्व जमीन ओली करून गेलाय. मग मी काय केलं, हे गेल्या वर्षी आहेत ना, हे बघा भेंडे किती सुकवलेले आहेत बघा. गेल्या वर्षी ना हे भेंडे मी ठेवले होते बियाणं म्हणून. मग आता हे बिया मी काढते आणि यांना सांगते एका बाजूला असे म्हटलं जरा जमीन खता आणि रांगेमध्ये हे भेंड्याचे बिया टाका. आता कुठे आलं भाजत बसणार सांगा बघू दे. शेतीची भाजावल पण कोणाची राहिली तर आपली तर भाजीचं काय घेऊन बसलात तुम्ही, होय की नाही? मग म्हटलं असेच रुजवा हे. हे बघा काय करणार, भाजी तर पाहिजे ना पावसाळ्यामध्ये, काय करणार. मग आता मी हे काय करते, हे सर्व भेंडे फोडते आणि यांना बी देते काढून आणि सांगते रुजवा. आपण आलं भाजतो ना खड्डे काढून, त्याच्यामध्ये शेणी घालून टाकतो आणि मग दुसऱ्या दिवशी ती रका थंड झाली ना की मग त्याच्यात भाजी आपण रुजवली ना तर ती भाजी पण चांगली होते हो रुजवलेली, हे भेंडे दोडकी वगैरे. पण आता काय, आता काहीच करायला मिळणार नाही, म्हणून यांना मी देते बी काढून, सांगते टाका असंच, काय करणार मग. हे बघा बिया काय मस्त, गेल्या वर्षी मी ठेवले होते हे भेंडे, म्हटलं लावायला होतील. ते भेंडे पण कोणते कोणते खराब झालेत हे बघा. टाकते सर्व, आल्या तर आल्या, होय की नाही. भेंडे पण बघा काय मस्त मोठे मोठे मी काढून ठेवले होते बियाणासाठी. हे बघा, हे बघा कसं आहे ना बी उडतंय सर्व. हे बघा एवढे भेंडे फोडले मी आणि एवढ्या वाटीभर बिया निघाल्या. आता मी यांना सांगते की मागच्या आमच्या परसावामध्ये आणि इकडे पुढच्या आमच्या अंगणाच्या शेजारी जरा अशी माती आहे, त्याच्यामध्ये यांनी खतलाणी आहे, त्याच्यात सांगते यांना सगळ्यामध्ये बी टाका आता रांगेमध्ये. मिरगातली भेंड्याची पेरणी. <laughs> सांगते आता सर्व बी टाकायला. थोडीशी झाडं आली रुजून तर आली, होय की नाही. चला जाऊया. हो चला, कुठे पाठीमागे खतलंय तिकडे आपण टाकायला जाऊया.
हा चला.
हा चला, टाकून बघतो आम्ही बिया, आल्या तर आल्या, होय की नाही. हे निघाले आता. आमच्या पाठच्या परसोवामध्ये पण कुठेतरी खतलानी आहे त्यांनी, तिकडे पण टाकून घेतात आहे. हे बघा, हे आमच्या पाठच्या परसोवामध्ये सुद्धा यांनी जागा थोडीशी खतली आहे. हे बघा कुठेतरी होऊ देत, होय की नाही. हे बघा इथे टाकतात त्या सर्व रांगेमध्ये.
काय माहिती हे जे छोटे छोटे रोप रुजवतो ना आपण, भेंडी, गवार, मिरच्या, तर त्यांच्यासाठी ना वरती जागा पण उघडी असली पाहिजे. म्हणजे मोठ्या झाडाचा सावट नाही असला पाहिजे वर, नाहीतर काय माहिती पाऊस पडलं ना की त्या मोठ्या झाडांचं पाणी ना छोटे छोटे रोप रुजून येतात ना त्यावर पाणी पडतं आणि मग ते झाडं रुजून आलेली ना मोडतात. म्हणूनसाठी ना एका बाजूला कुठेतरी असं खतायचं किंवा आलं भाजायचं, जिथे वरती मोठ्या झाडांचा सावट नाही पडला पाहिजे. आता आणखीन दुसरीकडे कुठे जागा आहे का बघते, तिथे पण सांगते आहे ना थोडंसं खता. आम्हाला दोघांसाठी काय करायची आहे भाजी, आम्ही काय विकत नाही काय नाही. थोडे तरी 4-5 जरी झाडं रुजून आली ना तरी आम्ही त्याच्यामध्ये खुश आहोत. येऊ देत, आम्हाला दोघांना किती भाजी लागणार आहे. पण Konkan म्हटल्याच्या नंतर हाऊस वाटते ना हो भाजी रुजवायची, ताजी ताजी भाजी खायची, होय की नाही? आता दुसरीकडे सांगते आहे ना जरा खता आणि तिकडे पण टाका जरा. ओ दुसरीकडे पण बघा हा. हे बघा इथे जरा आमची जागा, म्हणजे जागा सर्वच आमच्याकडे चांगलीच आहे. काय पण तुम्ही रुजवलात ना तरी लगेच रुजून येतं, पण वरती ना झाडांचा सावट नाही आहे. आणि जरी असेल ना तर आम्ही वरची एखादी फांदी ना असं कापून टाकू, छाटून टाकू तिला. हे बघा तर इथे सांगितलं जरासं खता करून, जास्त नको. हे बघा बस झालं हो, काय करायचं आहे जास्त. हे बघा हे वरती ना जांभळाचं झाड आहे, काळे जांभूळ, त्याची ना फांदी अशी आले पुढे, ते एकदम छोटी आहे फांदी, ते यांना मी सांगते कट करून टाका, म्हणजे त्याचं पाणी ना रोपं रुजून आली का त्याच्यावरती पडू नये, होय की नाही? हां पेरा हो, जेवढं होईल तेवढं पेरा, वाटी भरून बिया आहे. हे बघा ते आता काढलेलं बी काय टाकून थोडी द्यायचं आहे, टाका सगळीकडे. बी टाकून झालंय, आता त्याच्यावरती ना माती टाकतात ही बघा. भेंड्याच्या बिया आमच्या टाकून झाल्या आहे. आता यांना म्हटलं वरती जे जांभळ्याच्या छोट्या छोट्या दोन फांद्या आहेत त्या कट करून टाका, म्हणजे त्याचं पाणी खाली पडू दे नको ना, जर बियाचे रोप रुजून आले भेंडीचे तर, होय की नाही? सांगते यांना कट करा. हे बघा दोन छोट्या छोट्याच फांद्या आहेत, आमचं काय झाड हे मोठं नाही. हे बघा याच्यावरनं तुम्हाला समजेल. हे बघा मग किती छोटे आहेत बघा, नुसत्या काटक्यासारख्या आहेत. त्या यांना सांगते मी काढून टाका, नंतर त्याच्याने सुद्धा पाणी येईल ना खाली, थेंब थेंब पडेल ना. इथे मी भेंडे टाकलेत तर. ओ कापून टाका ते. हे बघा खाली पाडून देऊ नका, नाहीतर बिया सगळ्या हे होतील, माती परत वर येईल. हा, अशी अलगद घ्या. हे बघा, काढला नाही, माझ्या अंगावरच आली फांदी ती. ठेवा आता ती बाजूला. हिचा पाला पडला ना, हिचा एक उपयोग आम्ही करू शकतो. हिचा पाला पडून गेला ना सर्व, का जी कुठली आपण वालीची शेंगा, कारल्याची वेल आणि वालीच्या शेंगाची जी वेल असते ना, त्याच्या बाजूला असं हे ठेवायची शिरीसारखं, म्हणजे त्याच्यावरती वेल चढते. याचा एक उपयोग आम्ही करू शकतो. हे बघा, आता काय ही पण काढता का हो?
हा, ही काढली ना, ही कशाला ठेवायची?
हा, काढा बरं, चला. हा, एका फटक्यात काढला नाही बघा. हा, आता ना असं उघडं झालं बघा. आता काय नाही, मस्त माझी भेंड्याची रोपं आहेत ना, चांगली मस्त येतील. केलीची पानं पण 2-4 खराब झालेली काढून टाका. हे बघा, हे बघा, इथे पण आहे ना आमची थोडीशी जागा आहे, म्हटलं इथे पण टाकून घ्या, आलं तर आलं, नाहीतरी बिया आहे ना आम्ही गेल्या वर्षी ठेवले होते भेंडे काढून ना, कोणतं कोणतं बी खराब पण झालेलं आहे, ठेवून आता तरी काय उपयोग आहे, ते पण खराब होणार, म्हणून सांगते ह्यांना टाका जिथे आहे तिथे जागा. हे बघा, 2-4 झाडं इकडे, 2-4 झाडं तिकडे अशी आलीत ना तरी पण आम्हाला भरपूर भाजी मिळेल. हे बघा, टाका टाका त्याच्यात, ठेवून तरी काय होणार आहे. हे बघा, संपवून टाका सर्व. संपलं ना?
हम्म.
हां, टाका सर्व बी सर्व संपवून टाका हो.
हा, संपलं पुढे बघ.
हां ठीक आहे, चालेल, चला बरं झालं. ती पिशवीमध्ये ठेवून खराब होण्यापेक्षा इथेच जाऊ देत त्या बिया मातीमध्ये, आलं तर आलं. चला, जरा ऊन पडलंय तर म्हटलं यांना तुम्ही बिया टाकून घ्या भेंड्याच्या. आता सर्व माती घेतात आहे त्याच्यावर. हे बघा, नाहीतर ना हे पक्षी आहेत ना, सर्व दाणे असे आहेत ना बियांचे, हे बिया सर्व ना टोचून टोचून खातात. तुम्ही मेथी जरी मी रुजवली ना तर मेथीवरती जर माती नाही टाकली ना, एक मेथीचा दाणा तुम्हाला दिसणार नाही मातीमध्ये टाकलेला. असे खातात हे पक्षी सर्व. पाऊस जरा थांबलाय म्हणूनसाठी आम्ही काय केलं, भेंड्याचं बी तेवढं रुजवून घेतलं. का आलं भाजायला मिळालं नाही आम्हाला, असंच भेंड्याचं बी टाकलं आम्ही. आता बघूया दोडका, पडवल, दुधी याच्या पण बिया मी आणून ठेवल्या आहेत. आता त्या कशा रुजवायच्या ते बघायला लागेल ना, तर असंच जर जमिनीत टाकलं ना आलं बिना भाजल्याशिवाय तर कुसून जाणार हो, कारण का हे पाऊस तर सुरूच आहे. म्हणून मी पिशवीत रुजवणार आणि थोड्याशा वेली अशा मोठ्या झाल्या ना तर मग झाडाच्या बाजूला तसं मी खड्ड्यामध्ये लावणार ते पिशवी कापून, म्हणजे ना वेल चांगली झाडावर चढेल आणि त्याच्यानंतर मग मांडवावर फिरेल. कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला का? आवडला तर नक्की लाईक करा माझ्या व्हिडिओला. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओत. धन्यवाद.